तर नमस्कार, आज आम्ही मधला कावळा ही गेम खेळत आहोत. बघा तुम्ही, मध्ये बॉल पकडायचा, बॉल पकडेल त्याच्यावरती राज. तर हे दोघं पडलेले आहेत इकडं, दोघं लहान झालेले आहेत. हा सत्या पळाला आहे, नायराही पळाली, पूर्ण टीम बघायला पळालेली आहे. तर अननोन कॉल म्हणून फोन आलेला आहे, पण आता फोनला अलाउड नाही. हा आहे गौरीश, हा टावर नंबर एकोणीस मध्ये राहतो. हा आहे दिनेश, टावर नंबर टू मध्ये राहतो. आणि ही नायरा आहे.
अरे ते आहे.
नायरा नमस्कार कर. तर आता गेम स्टॉप झालेला आहे. राज ह्याच्यावरती होता, पण आता बघू पुढच्या घडामोडी. तर तुम्ही ही असा आनंद घ्यायचा विचार करत असाल तर आजच आमच्याकडं रेंटवर किंवा
तर जॉयमध्ये माझ्याकडनं फ्लॅट रेंटवरती घेऊ शकता. वन बी एच के आहे सतरा हजारमध्ये, टू बी एच के आहे चोवीस हजारमध्ये. कॉन्टॅक्ट करा double eight three zero two four four eight four five.
तर तर हा आहे दलाल.
माझ्याकडे वीसमध्ये आहे.
तर हे दोन दलाल आहेत, इथले ब्रोकर आहेत. आणि जर फ्लॅट घ्यायचा असेल तर ब्रोकरेज तर द्यावंच लागेल, कारण तो तर ह्यांचा धंदा आहे.
एक महिना दिला तरी चालेल माझ्याकडे.
तर आणि नवीन फ्लॅट घ्यायचा असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, नक्की करा, अवश्य करा.
माझ्याकडे पण आहे.
भरपूर ॲम्युनिटीज आहेत, असं तुम्ही लेकरांसोबत खेळू शकता. ही नायरा आहे.
ऐका ना.
चला चला बरोबर.